तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
झाडावर आदळलेली भरधाव कार, तीन युवक किरकोळ जखमी. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव परिसरात काल संध्याकाळी एक धक्कादायक अपघात घडला. भरधाव वेगाने येणारी कार थेट रस्त्यालगत असलेल्या बाभळीच्या झाडावर आदळली. ही घटना जळगावकडे येणाऱ्या कारचा वेग व चालकाचे नियंत्रण सुटल्याने घडल्याचे स्पष्ट झाले आहे. काल वीस जुलै सायंकाळी साडेपाचच्या सुमारास एम एच चौदा एक हजार तीनशे एकोणऐंशी क्रमांकाची कार सोनाळा बाजूकडून जळगाव जामोदच्या दिशेने येत होती. दरम्यान सुनगावजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार थेट झाडावर आदळली. अपघात इतका भीषण होता की गाडीच्या समोरील भागाचा चक्काचूर झाला आणि एअरबॅग त्वरित उघडल्या गेल्या. रस्त्याच्या कामामुळे वाढले अपघातांचे प्रमाण. सध्या जळगाव जामोद रस्त्यावर काम सुरू असून झाडे तोडण्यात येत आहे. मात्र तोडलेली झाडांची फांदी रस्त्यालगत टाकली जात असल्याने वाहनचालकांसमोर अडथळे निर्माण होत आहे. परिणामी अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त गाडीमधील तीन युवक किरकोळ जखमी झाले असून त्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने मोठी जखम अथवा जीवितहानी झाली नाही. गाडीच्या समोरील भागाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. फक्त चार पाच दिवसांपूर्वीच याच रस्त्यावर भरधाव कंटेनर नाल्यात कोसळला होता. त्याआधी ट्रॅक्टर व दुचाकीचा अपघातही याच मार्गावर झाला होता. या घटनांमुळे रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे होणारे धोके पुन्हा अधोरेखित झाले आहे. स्थानिक प्रशासनाकडे दुर्लक्षाचा आरोप. स्थानिक नागरिकांच्या मते प्रशासनाकडून रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही दक्षता घेतली जात नसल्याने वारंवार अपघात होत आहे. फांद्या हटवण्याची जबाबदारी संबंधित कंत्राटदार किंवा काम करणाऱ्या यंत्रणांची असताना देखील त्या रस्त्यावरच टाकल्या जात आहे. या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी संबंधित प्रशासनाने तत्काळ पावले उचलण्याची गरज आहे. सार्वजनिक ठिकाणी वाहनचालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत असताना त्यावर उपाययोजना करणे आवश्यक ठरते. या घटनेमुळे स्थानिक पातळीवर चिंता व्यक्त केली जात असून अपघात कमी करण्यासाठी झाडांची फांदी हटवणे, योग्य मार्गदर्शक फलक लावणे आणि रस्ता पूर्ण होईपर्यंत वाहतूक व्यवस्थापन सुधारण्याची मागणी होत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.